awazbaglancha.
Nandgaon Malegaon रस्त्यावर प्राणी फाउंडेशनच्या गोरक्षकांना पहाटेच्या सुमारास एम एच चौदा बी जे ब्याऐंशी अडतीस या सहा टायर ट्रक मधून कत्तलीच्या उद्देशानं जात असलेले नऊ गोवंश पकडण्यात त्यांना यश आलंय. गोरक्षकांना व प्राणी फाउंडेशनच्या सदस्यांना ट्रकमधून गोवंश वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे गोरक्षकांनी या वाहनावर लक्ष ठेवत पहाटेच्या सुमारास नांदगाव मालेगाव रस्त्यावर या गाडीचा पाठलाग करून मनमाड चौफुली परिसरात सदरची गाडी त्यांना पकडण्यात यश आलंय. घटनास्थळी किल्ला पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू असून गोवंश पुढील पालन पोषणसाठी दाभाडी पांजरापोळ इथं सोडण्यात आलंय. सदरची कारवाई मालेगाव, वडगाव, धरमपूर, जायखेडा, नामपूर, वजीरखेडे येथील गोरक्षकांच्या टीमनं केली आहे.